नमस्कार मित्रांनो, मी Bharti Abade, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं सहर्ष असं स्वागत. तर तब्बल तीन दिवस झालेत पाऊस पडतोय, तर बाहेर वातावरण कसं चाललंय ते पाहायला आपण चाललेलो आहे. आणि हा मुके प्राणी जनावर आपण बघणार आहे तिथं जाऊन, तर तुम्ही ब्लॉग बघायला अजिबात विसरायचं नाही. तर चला, तर आपण पाहतोय की नाही का रानामध्ये किती पाणी झाले, किती शेतकऱ्यांचं नुकसान झाले. पावसाचं टायमिंग नाही आहे, पण काय होतं माहिती आहे का, हा पाऊस आहे ना आधीच येऊन आहे ना नुकसान करून जातं शेतकऱ्यांचं. बघा ना, आता आपण तर आलोय गाडी घेऊन इकडं, पण इथून आपल्याला चांगला रस्ता आहे का नाही हे माहीत नाही. हे बघा किती पाणी झाले, बी पिकलेलं बी सुद्धा आहे ना त्या पाण्यामुळे ना वाहून गेले. आणि इथून पुढचा रस्ता माहीत नाही. हे बघा किती चिखल झालाय हा, तरी पण आपण गाडी इथून घेऊन जाणार आहे आणि सावकाश ते पण. आणि इथून आपण आता गोठ्याकडे जातोय, गाईच्या गोठ्याकडे आपण जाणार आहे. इथून निघता येतंय का आपल्याला हे चाललंय. हे बघा किती पाणी झाले हे का. आता पुढं रस्ता आहे का नाही जायला हे आपल्याला माहित नाही, पण तरी पण आपण चाललोय इथून. पावसाने एवढं नुकसान केले की ना लोकांच्या घरामध्ये पाणी गेले फार. तर आपण आलेलो आहे आता गोठ्याकडे. गोठा कसा बांधलाय बघा मित्रांनो. तर मित्रांनो आपण आलोय गाईच्या गोठ्याकडे आणि या ठिकाणी या तुम्हाला सांगते, गायांसाठी पाऊस लागू नये म्हणून या काकांनी पत्रा वगैरे टाकून मस्त गायांसाठी केले बघा. सगळी त्यांची खाण्याची सोय वगैरे केलेली आहे इथं. आणि त्यांना कडवळ वगैरे मका सगळं आणतात. आणि चार वाजता परत शेण शेणकूर काढून परत दुधाच्या धारा काढायच्या आणि डेअरीला पोस्ट करायच्या. अशा ह्या जे ज्यांच्या गाया आहेत ते मालक आहेत बघा इकडं, त्या मावशी आहेत ह्या ठिकाणी. मावशी पण आहे त्या स्वतः म्हणजे नाही का स्वतःच्या गाया आणि स्वतःचा व्यवसाय त्यांचा दुधाचा हा. आणि गाया बघा इकडं म्हणजे गावरान आपण म्हणतो गावरान गाया, त्या पण आहेत तिथं दोन गावरान. आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हे त्यांचं म्हणजे नाही का शेतातलं बघून जनावरांचं बघून त्यांचं हे सगळं चाललेलं असतं काम. त्याच्यानंतर ना बघा या ठिकाणी कडबा कुटी तुम्हाला दाखवते. हम्म मित्रांनो, ही कडबा कुटी आहे. इथून जनावरांना खायला हे इथून टाकले की इथून कट होऊन बारीक होऊन आपल्या लहान मुलांची जशी काळजी घेतात तशी ह्या गुराढोरांची इथले लोक काळजी घेतात आणि खायला वगैरे त्यांना व्यवस्थित, जसं आपण आपलं अंगण स्वच्छ करतो तसं ह्या हा गोठा सुद्धा त्या ताई स्वच्छ करतात. आणि दूध काढायच्या टायमिंगमध्ये धुवून वगैरे सगळं ते दूध काढून डेअरीला पोचून नंतर परत त्यांना खायला टाकतात. असं त्यांचं रोजचं म्हणजे डेली रुटीन आहे. तर मित्रांनो, पाऊस एवढा असून सुद्धा ते जनावरांची हरबळ करत नाहीये, त्यांना खायला घेऊनच येतात ते कंपल्सरी. आणि ते काका पण एवढे कष्ट करतात, जरी लाईट जरी गेली तरी ते त्यांच्या हाताने कडबा तोडून ते गुरांना खायला घालतात. तर लाईट गेलेली आहे म्हणून हे काका आहे ना वैरण आहे ना कोयत्याने तोडतात, म्हणजे नाही का ते, पण त्या एवढ्या गायांचा लाड करतात की ना स्वतः इथं येऊन ते तोडून आणि असा ढीग लावून ठेवतात आणि प्रत्येक गाईला नेऊन ते टाकतात. तेव्हा त्या गाई खातात आणि त्यांना चांगलं पन्नास लिटर रोजचं दूध देतात म्हणल्यावरती महिन्याला किती दूध झालं त्यांचं. आणि ते घेऊन ते जाऊन विकून येतात आणि त्याच्यावरती त्यांचं म्हणजे घर चालतं. मित्रांनो, तर शेतकऱ्यांनी पण फार कष्ट करून त्यांचं म्हणजे सगळं हा उदरनिर्वाह होतो त्यांचा आणि तेव्हा त्यांचं कुटुंब कुठेतरी चालतं. असं नाही की बाबा ह्याला शंभर एकर शेती आहे, हा किती मोठा, त्याला दोनशे एकर शेती आहे, हा किती मोठा. तर शेतात राबावं पण तेवढंच लागतं. त्यावेळेसच हा जो त्यांनी त्यांचं संसार म्हणा किंवा प्रपंच म्हणा हा त्यांचा उभा केलेला आहे, तर त्याला खूप कष्ट करून इथपर्यंत ती लोक आलेली असतात. तर मित्रांनो, असं आपण सगळी माहिती या काकांकडून घेतलेली आहे. काका, तुम्ही हे किती तोडून ठेवता?
एक टायमात तोडून ठेवायचं, लाईट आल्यानंतर फक्त कुट्टी करायची.
परत कुट्टी करायची.
हां,
एवढं तोडायला हात दुखत असेल.
हात काय रोज रोजचं काम आहे, त्याला काय.
हा ना, हा रोजचं काम आहे म्हणलं काय नाही.
हा हां
आम्ही असं काम केलं तर हात धरून बसल. <laughs> आम्ही हात धरून बसन, हात दुखायला लागलाय.
हां नाही, चला दादा, ते तुमचं सर्व नाही तुम्हाला, आम्हाला सर्व झालं आहे.
हा ना, तर ठीक आहे, चला काका, तुम्ही माहिती दिली, चांगलं वाटलं. चला येतो मग आम्ही.
हां.
चला.
तर चला मित्रांनो.
ही न्या.
तर मित्रांनो, आपण काकांना विचारणार आहे की नाही का हे किती वाजता येतात. काका, तुम्ही किती वाजता येता इकडं?
चार वाजता.
चार वाजता पहाट?
पहाटे चार वाजता उठव उठवावं लागते.
बघा काका, काका येतात सकाळी चार वाजता पहाट आणि आपण उठायला कंटाळा करतो. आणि ह्यांना खायला वगैरे
साडेचार पर्यंत पडतं खायला. मग गोठा शेणकूट काढून घ्यायचे.
साडेचार पर्यंत. हा, आणि तरी आता ह्या किती गाय आहेत तुमच्या?
सहा सात आठ गाय आहेत.
आठ गाय आहेत का?
हम्म.
आणि मग आता किती किती दूध निघतं यांचं तरी?
सरासरी पंचवीस लिटर एक टायमाला.
एक टायमाला पंचवीस लिटर, म्हणजे सकाळी एक पंचवीस लिटर आणि संध्याकाळी
हम्म. पंचवीस लिटर.
म्हणजे पन्नास लिटर दूध निघतंय तुमचं.
हम्म.
मग तसं तुम्हाला काम पण आहे, ते जनावरांचं करायला म्हणजे वेळच द्यावा लागतंय पूर्ण तुम्हाला.
हम्म. काम बी पूर्ण दिवस जातोय, खायला आणावं लागतंय.
हा ना, खायला शेण शिनकूर आहे परत काढायचं.
हम्म. पण आता खायला टाकलंय, शेण उचलायचे.
हा, पावसाळ्याचं तुम्ही एकदम आणून ठेवत असता.
नाही नाही, रोजची रोज आणायचं, जवळच आहे ना.
हा, मग काय नाही, आपलं काय स्वतःच्या शेतातलं आणायचं, फक्त काढून इथं घेऊन यायचं, ते मशनीत घालून तुम्ही देत असता.
कुठे करायची
कुटी करायची. आणि ती दुसरं पण काहीतरी दिलं ना गाईला.
दुधाची मशीन, ते खुराक,
हा, बर बर.
ही दुधाची मशीन आहे.
हा हा. तर मित्रांनो, ते काका सकाळी साडेचार वाजल्यापासून आपण म्हणतो की बाबा ह्यांच्या किती गाय आहेत आणि ह्यांना नाही का किती दूध असेल काय असेल, पण ह्या मागचं कष्ट किती हे तुम्ही स्वतः काकांकडून ऐकले. तर काका, तुम्ही माहिती दिल्याबद्दल मी तुमची आभारी आहे, धन्यवाद. आणि मित्रांनो, तुम्हाला ही भरपूर माहिती मिळालेली आहे, तर हा ब्लॉग विसरायचा नाही अजिबात बघायला. तर यूट्यूब चॅनलवरती जायचे, Bharti Abade नाव सर्च करा.